करायचं आहे, मग तुम्ही काही निधी देणार का? त्यांनी सर्वांनी निधी वगैरे दिला. एका दिवशी एका विद्यार्थ्याच्या घरी गेले, त्याच्या घरी राहिले, त्याला सांगितलं असं असं आहे, तू काही मदत करशील का? आणि सर्व झालं. दुसऱ्या दिवशी उठून घरी जात असताना नेहमीसारख्या त्या चपला वरच्या मजल्यावर विसरले आणि गाडीजवळ आणून येऊन थांबले. विद्यार्थ्याच्या लक्षात आलं की गुरुजी नेहमीसारख्या चपला वरच विसरल्यात. तो विद्यार्थी धावत वरती मजल्यावर गेला आणि त्यांना त्यांना सांगितलं की तुम्ही थांबा, मी जाऊन चपला घेऊन येतो. तो विद्यार्थी वरती मजल्यावर गेला तर चपलांचा भरपूर ढीग होता. पण फुलेंनी एक शेवटचं वाक्य इतकं सुंदर लिहिलंय की त्या ढिगांमधून शिक्षकांच्या चपला कोणत्या हे ओळखणं त्याला फार अवघड गेलं नाही, कारण ज्या चपलाच्या टाचा सर्वात जास्त झिजलेल्या असतील त्याच चपला माझ्या शिक्षकांच्या असतील. आणि त्या चपला नेऊन त्याने त्या शिक्षकांना दिल्या. खरं तर शिक्षकांबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे. या शाळेमधील ज्या काही आठवणी आहेत, जे अनमोल क्षण आहेत, ते एक पाच दहा मिनिटात मांडणं खरंच फार अवघड आहे, याची व्याख्या होणार नाही. आणि मी एक छोटीशी स्वरचित कविता मांडली आहे, ती तुमच्यासमोर सादर करेन. कवितेचं नाव आहे आठवणींचं गाठोडं. शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं नातं असतं वेगळं. आतापर्यंतच्या अनेक आठवणींनी हे गाठोडं बांधून ठेवलं. शाळेत शिकवलेली गणितं आज आयुष्याची गणितं मांडतायत. नकळत कवितेंच्या चाली कधीतरी ओठांवर येत आहेत. भूगोलाचे नकाशे आज इकडून तिकडे फिरवतायत. इतिहासाचे धडे मात्र माणसं ओळखायला शिकवतायत. चित्रकलेची चित्रे आज आयुष्यात रंग भरतायत. सभोवतालच्या माणसांचे रंग रोज ओळखायला शिकवतायत. विषय मी इंग्रजीचा जरा मागे ठेवलाय, तेव्हा तो खूप अवघड वाटायचा, पण आत्ता कळू लागलाय. मधूनच कधीतरी होते मैदानी खेळांची आठवण, कारण तिथे विद्यार्थ्यांसोबत रमायचं शिक्षकांचंही बालपण. पूर्वी शाळेत येताना रोज वाटायचं, रोज ठरवायचो आज करवंद मोरक आणणार. जाताना आज तोच माझी विद्यार्थी इन्स्टावर स्टोरी ठेवत जाणार. आज वाटलं पुन्हा एकदा नव्याने सर्वांना भेटावं, पण माजी विद्यार्थी हाच आदर्श पुन्हा सोबत घेऊन जावं. आज पुन्हा एकदा तेच विद्यार्थी, तेच शिक्षक डोळ्यासमोर दिसले. ही भरलेली शाळा पाहताना मन मात्र खळखळून हसले, मन मात्र खळखळून हसले. खरं तर मी जाता जाता एवढंच सांगेन की सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा. हल्ली झालंय असं की आम्ही इतरांसाठी खुश राहतोय, स्वतःसाठी नाही. इतरांना दाखवण्यासाठी कुठेतरी बाहेर फिरायला गेल्यानंतर तिथले फोटो काढतो, स्टेटसला ठेवतोय. का? तर त्याला कळावं मी कुठे कुठे फिरतोय, किती आनंदी आहे. असं न करता तिथले क्षण जगा, आनंदात राहा. कारण आपण आपण आताच्या धावपळीच्या युगात कुठेतरी स्वतःला गमावत गमवत चाललोय आणि आज आपल्याजवळ संपत्ती किती आहे, प्रॉपर्टी किती आहे प्रत्येकाला माहिती आहे, पण किती दिवस शिल्लक आहेत ते कुणालाच माहीत नाहीये. आपण जेव्हा जन्माला येतो त्याचे संकेत नऊ महिने अगोदर मिळतात, पण आपण जाणार आहोत याचे संकेत नऊ मिनिट देखील अगोदर मिळत नाहीत. त्यासाठी सर्वांनी आनंदात राहा, खुश राहा. भविष्यात कुठेतरी पुढे वाटचाल करत असताना या शाळेने या शाळेने आम्हाला एवढं दिलंय, त्या शाळेसाठी शाळेकडे कधीतरी मागे वळून पहा आणि इथे बोलण्यासाठी बोलण्याची जी संधी दिली त्यासाठी खरंच खूप खूप आभार.